नमस्कार मित्रांनो, मी Sandip Ransubhe माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, मी कमवलेले आहेत एका वर्षामध्ये 5,40,000 रुपये. ते कसे कमवलेले आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, एका वर्षामध्ये 5,40,000 रुपये मी काही शेअर मार्केटमध्ये कमवलेले नाहीयेत आणि नाही काही मी जमिनीची खरेदी विक्री केले ह्याच्यामध्ये कमवलेले नाहीत. मी कमवलेले आहेत हे पैसे कष्टाने. तर काय मी व्यवसाय करतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी 2023ला मी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी एक इलेक्ट्रिक ॲपे विकत घेतली होती. त्या रिक्षावर मी व्यवसाय सुरू केला. रोज माझा जो काही व्यवसाय होत होता तो मी एका कागदावर लिहून ठेवत होतो आणि त्याची टोटल मी ठरवलेलं होतं की वर्षानंतरच मारायची आणि एक वर्ष झालेलं आहे मित्रांनो, आणि मी तिची टोटल मारली तर 5,40,160 रुपये मी एका वर्षात कमवलेले आहेत. कारण इलेक्ट्रिक गाडीला पेट्रोलचा खर्चा नाही, म्हणजे दिवसभर मी गाडी चालवतो तर एक रुपया सुद्धा खर्चा नाही, त्यामुळे माझे पैसे एवढे झालेले आहेत. मित्रांनो, जेव्हापासून मी गाडी घेतलेली आहे तेव्हापासून मी गाडीला एक रुपया सुद्धा खर्चा केले नाही, ना सर्व्हिसिंगचा खर्चा नाहीये आणि नाही इतर कोणता खर्च आहे. सकाळ झाली की कामाला निघायचं आणि जे काही संध्याकाळी पैसे जमा होईल ते सर्व पैसे आपलेच होते. त्यामुळे एवढी सारी रक्कम ही जमा झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो माझी इलेक्ट्रिक ॲपे रिक्षा. याबद्दल सुद्धा मी पहिले काही व्हिडिओ टाकले होते, ते व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद सुद्धा दिलेला आहे. मित्रांनो, ही ती गाडी आहे आणि एक वर्षानंतर नुकताच एक व्हिडिओ टाकला होता की त्यामध्ये माझ्या गाडीची बॅटरी खराब झाली होती, तर ती बॅटरी सुद्धा आम्हाला कंपनीनं बदलून दिलेली आहे आणि आता ही माझी गाडी नवीनच झालेली आहे. मित्रांनो, 3 वर्षापर्यंत मला एकही रुपये खर्चा करायची गरज नाहीये, कारण काहीही प्रॉब्लेम आल्यानंतर कंपनीच ही दुरुस्त करून देणार आहे. तर त्याकरता 3 वर्षापर्यंत काहीच ताण नाही. आणि माझी ही जी गाडी आहे 3,70,000 रुपयाची, मी एका वर्षामध्ये काय 8 महिन्यामध्येच फेडलेली आहे. तर मित्रांनो, ही गाडी आता माझी नील झालेली आहे, माझे पैसे सुद्धा वसूल झाले आहेत. इथून पुढे जी काही कमाई होईल ती फक्त माझेच राहतील. आपे ही खूप फायदेशीर आहे, आपण मेहनत करतो आणि त्याचा मोबदला सुद्धा मला मिळालेला आहे. तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये मी खूप सारा माल इकडून तिकडे घेऊन जातो. दिवस उजडला तर तेव्हापासून माझे भाडे चालू राहतात, कारण की माझ्या पहिले छोटा हत्ती होता, त्यामुळे माझी ही ओळख आहे. सर्वात जास्त जी मदत केलेली आहे ती माझ्या मित्रांनी केलेली आहे. जे माझे मित्र आहेत, जे दुकान चालवतात, ते मला भाडे सुद्धा देतात आणि माझ्याकरता ते एक एक तास वेटिंगला सुद्धा थांबतात की संदीप येईल आणि आपलं भाडं मारेल. तर त्यामुळे माझे भाडे हे कुठेच जात नाहीत, ते मलाच मिळतात. संध्याकाळपर्यंत मी काम करतो. सरासरी जर ॲव्हरेज काढला तर दिवसाला मी 1,500 रुपये रोज कमवलेले आहेत, महिन्याला 45,000 रुपये आणि वर्षाला 5,40,000 रुपये या गाडीमार्फत मी कमवलेले आहेत. लोक काहीही म्हणू दे, पण मला ही गाडी खूप पुरलेली आहेत. यामध्ये मी खूप सारा पैसा कमवलेला आहे. आता इथून पुढे 2 वर्ष अजून गाडीची वॉरंटी बाकी आहे, त्यामुळे मला काही खर्चा येणार नाहीयेत. फक्त चालवत राहा. मित्रांनो, तुम्हा कुणाला जर गाडी घ्यायची असेल तर विचारात पडला असेल की तुम्ही डिझेलची घ्याव का CNG घ्याव का इलेक्ट्रिक घ्याव, तर तुमच्याकरता इलेक्ट्रिक गाडी ही खूप उत्तम आहे. मित्रांनो, लोक काहीही म्हणू द्या, पण तुमचे पैसे हे वाचले जातील आणि तुम्ही केलेल्या कष्टाचा मोबदला सुद्धा तुम्हाला मिळेल. एका वर्षामध्ये 5,40,000 रुपये कुठे भेटतात सांगा मित्रांनो. मित्रांनो, मी जर कुठं काम केलं असतं, एखाद्या कंपनीत काम केलं असतं, तर मला 500 ते 600 रुपये यापेक्षा एक रुपयाही मला जास्त मिळाला नसता. तरी सुद्धा त्यांचा दबाव माझ्यावर राहिला असता, मला सुट्टी मारता आली नसती. पण गाडीमध्ये मी स्वतः मालक आहे, चालक आहे आणि मला जेव्हा लागेल तेव्हा मी सुट्टी मारू शकतो, घरी बसू शकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा कामावर सुद्धा निघू शकतो. मला रात्री सुद्धा कोणाचा फोन आला मी लगेच भाड्यावर जाऊ शकतो. तर त्याकरता गुलामगिरी नाही, काय नाही, आपण आपले मनके राजे. तर ही गाडी मला खूप फायदेशीर झालेली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जर इलेक्ट्रिक गाडी घेत असेल तर जरूर घ्या, कारण तिचं काहीच ताण नाहीये. तर या प्रकारचा आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.